नाही, एवढं सोपं आहे का ते?
बघा माझे दोन करण अर्जुन कसे झोपलेत.
त्या धैर्याला ती कसा अडकवते ना ते बघ.
बस बाबू, हा बस, आम्ही येतो तळ्याच्या पावात जाऊन आपल्या तुरीला फवारणी करून येतो. इथेच बस. हा नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई तुरीवर फवारणी करायला चालली आहे आता मी तिकडं. हा बाबू बस तू इथं बाबू, बस. बघा मित्रांनो, तुरीवरची फवारणी कशी काय आपली. हा आपण तीन ना घरनं निघालो, निघता करता आवरता आवरता साडेतीन वाजल्या, आता चार वाजत आल्या. आपण एक अर्धा तास झाला आपल्याला, आपण दोन एकरच्या तुरीमध्ये सगळ्याला औषध फवारणी करून टाकली. संपल्यावर छान वाटतंय. हे बोजा आहे ना तोपर्यंत जास्त आहे आणि संपल्यावर छान वाटतंय. हे स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. माझी पूर्ण आज मॅचिंग झालेली आहे, शूज पण मॅचिंग झालेले आहेत, सगळंच मॅचिंग. आणि इकडच्या गवताचे काही फुलं पण मॅचिंग आहेत. ह्याच प्रकारचं काही गवत आहे.
चहा घ्यायला या. संध्याकाळी पाच वाजलेत आणि येऊन हे बघा, हे सगळं मी शेणाचं पाणी मारलं, सकाळचं काम केलं आहे. आपलं सकाळचं काम वाचलं. फार थंडी बापरे, पाण्याचा भरपूर होतोय नुसता. आणि हे बघा अशा माशाचे खवले कसे असतात मच्छीचे. ए चल तिकडं, पांढरे शुभ्र हे सगळं. हे बघा हे कसलं झालं, स्किन बघा किती वस हे झाले एकदम स्किन एकदम. ह्याच्यात काही जाणून येत नाहीये. <laughs> आपल्या फवारणी केली सगळ्या तुरीमध्ये, छान वाटलं. हा हा घरी कोणतरी एक माणूस असावा. इकडे तिकडे यायचा चहा. आज मला जेवायला फार उशीर झाला. आपल्या मन्या गेला घरात, दरवाजातनं येतो आणि खिडकीतनं जातो. हा चल चल आले चल चल, त्याला खाऊ पाहिजे, चल आले चल. मण्याचा आवाज ऐकून ते पहा तिकडं टायगर पाणी पितोय आणि मण्याचा आवाज ऐकून बघ टायगर. आमच्या फॅमिलीचे मेंबर बघा तिकडे तीन मेंबर चारा खातात. ब्रुनो एक चौथा, टायगर एक चौथा पाणी पितोय आणि हे पाचवे महाशय इकडे आहेत आणि मी सहावी आणि हातमध्ये हा ओरडतोय सातवा. ए इकडे बाहेर आहे, पूर्ण काळोख आहे घरामध्ये. ओ ये
मित्रांनो मित्रांनो एवढी थंडी पडली इकडं, अफाट थंडी, फार थंडी. आणि इथं पावर पण गेलेली आहे, पण तो आपला चार्जिंगचा बल्ब चालू आहे. आणि बघा माझं बाळ कसे झोपलंय. माझं बाळ, एक बाळ कुठं गेले गायब झाले काय माहिती, ते बेडरूममध्ये असणार आहे.
बेडमध्ये जाऊन बसला.
हा तो बेडमध्ये जाऊन बसलेला आहे. जेवण जेवण अजून करायचं आहे मित्रांनो. चल तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते वैतच होते, पण पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.